ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जिद्द चिकाटीच्या जोरावर मिळवले दुर्गेश नंदिनीने यश. पारधी समाजातील पहिली पदवीधर. घरात 18 विश्व दारिद्र्य. मिळेल ते काम करायचं आणि चूल पेटवायची हा आईवडिलांचा नित्यकर्म. पण शिक्षण घेऊन पदवी मिळवायचीच हा मनात इरादा पक्का करून तिने 10 वर्षापूर्वी घर सोडलं आणि मामाच्या आश्रयाने BAची पदवी मिळवली. ही कहाणी आहे उचगाव, तालुका करवीर येथील दुर्गेश नंदिनी राजू चव्हाण या पासेपारधी समाजातील जिद्दी तरुणीची.
मनात जिद्द आणि शिकण्याची उमेद असेल तर अशक्य असे काहीच नाही. मनातील स्वप्न पूर्ण होते ते दुर्गेश नंदिनी चव्हाण हिने दाखवून दिलं. पारधी समाजात पहिली पदवीधर होण्याचा बहुमानही तिच्या नावासमोर जोडला गेल्याचे सांगितले जाते. तथापि या यशात मामा मोहन काळे यांनी मोठी जबाबदारी पार पाडल्याचे दुर्गेश नंदिनीने अभिमानाने सांगते. पासेपारधी समाजाकडे कोणीही लक्ष देत नाही, असा समाजाला मूलभूत आणि सामाजिक सुरक्षा दिल्या जात नाहीत. कामानिमित्त समाज विखुरलेला आहे. जेथे काम मिळेल त्या ठिकाणी झोपडी उभी करून संसार थाटायचा. काम संपले की दुसऱ्या ठिकाणी अशी भटकंती समाजाच्या वाट्याला आली आहे. त्यामुळे मुलांच्या शिक्षणाकडे पालकांचे फारसे लक्ष जात नाही. काम कधी करायचं आणि शाळेत धडे कधी गिरवणार, त्यामुळे लहान वयातच आई वडिलांच्या सोबत मजुरी करण्याची वेळ पारधी समाजातील मुलांवर येते. याला मात्र दुर्गेश नंदिनी अपवाद ठरली आहे. उचगावमध्ये शिक्षण घेता येणार नाही ही बाब तिने मामा मोहन काळे यांच्या कानावर घातली. काळे यांनी क्षणाचाही विचार न करता तिला इचलकरंजीला घेऊन आले. येथील कन्या शाळेत तिला दाखल केलं. शिक्षणाची संपूर्ण जबाबदारी उचलली आणि बघता बघता तिने महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण करून BAची पदवी संपादन केली. निकाल लागताच पारधी वस्तीवर एकच जल्लोष झाला. या निमित्ताने समाजाच्या वतीनं तिचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या. पुढे अधिकारी होण्याचे स्वप्न असून समाजात साक्षरता जागृत करण्याचे ध्येय असल्याचे दुर्गेश नंदिनी हिने महान कार्याशी बोलताना सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरंजे, इचलकरंजी.